बघा, ही पोरगी गाऱ्यावर बगेच टाकते आणि हा विटांचा गारा आहे. हे पहा कसं. आणि इकडं हे पिकअप भरतात. हे आमचे शेट आहेत. हे पहा,
काय शेट भरतोय एक आणि शेट
हे पहा इटं भरतात.
शेट शूटिंग काढतोय शेट.
हे पहा भट्टी लावले. आणि हे आमचे कोण आहेत? हे छोटे शेट.
कोणी गेला कोणाला तरी
आला.
हा का गाडी भरा नाही, गाडी भरा बट्टे पूर्ण करू.
बघू बघू शकता, सकाळी विट थापलेली पण दाखवतो.
बट्टे पूर्ण करू आज पेटवला.
पाऊस का नाही पण
वाटत
हे पहा सकाळी विटं पाडलेली आहेत, वीट भट्टी लावली.
गाडी भरा.
गाडी वाज मागे घेणं पडेल नाही दाबून.
बस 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 बस.
नीट नीट नीट.
मागे नाही बाजू मागे येऊन दे.
पाहू शकता ह्यांचा दोन तीन हजाराचा गारा असतो एक गारा, आणि ह्यांचा दीड एक हजाराचा असतं. आणि हे पहा, सर्वांनी आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. हे पहा, भाजीपाला महाग झाले त्यामुळं भाजी पण लावली.